रामकृष्ण हरी. <clears throat> आपण आज करमाळा तालुका कुठला येतो आपलं?
करमाळा.
करमाळा तालुका जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत.
पोटेगाव.
पोटेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा पण दुष्काळी भाग आहे. आपण हे साईडचं लोकेशन बघू शकतात. एक आम्ही <coughs>
14.
आतापर्यंत 14 एकर क्षेत्र फिरून आलेलो आहेत आणि या 14 एकरमध्ये किती पॉईंट आहेत आपले?
5 पॉईंट आहेत, दोन्ही आहे.
14 एकरमध्ये 5 पॉईंट आणि 2 विहिरी आहेत. सध्या पाण्याची एकदम भयानक कंडिशन आहे की सध्या त्यांना एवढा ऊस आहे पण पाणीच नाही. सध्या सगळे बोर कमी झालेत, विहिरीला पण पाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं आपण 14 एकर क्षेत्र फिरून इथं एक 1.5 ते 2 इंची पाणी लागल असा अंदाज आहे आपला. ह्या अशा हिशोबाचा आपण इथं एक पॉईंट फिक्स केलेला आहे आणि आपण बाकीचं उर्वरित क्षेत्र त्यांचं राहिलेलं आहे तिकडं पण आपण जाणार आहोत. बघू, बोला नाव गाव सांगा.
पंडित विश्वनाथ कावळे, पोटेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आता हे पाणी केलेले पॉईंट आम्हाला व्यवस्थित वाटलेलं आहे.